बेटी म्हणजे धनाची पेटी, एक अमूल्य ठेव, साक्षात दुर्गा मातेचं रूप. बाप मुलीचं नातं हे जगातील सगळ्यात सुंदर नातं असतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचंच उदाहरण घ्या. आपल्या लहानुलीला तिच्या शाळेतील कार्यक्रमात क्रांतीज्योत सावित्रीबाई फुलेंवर भाषण द्यायला लावणे असो की मंत्रोच्चाराचे धडे देणे असो, देवेंद्रजी नेहमीच आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढून लेकीवर योग्य ते संस्कार करतात. मात्र देवेंद्रजी फक्त इथेच थांबले नाहीत, तर राज्यातील बालिकांचं भ्रूणहत्येपासून रक्षण करण्यासाठी त्यांनी शड्डू ठोकला. जन्माआधीच मुलींची हत्या करू पाहणाऱ्यांना कायद्याद्वारे दणका दिला. आपल्या लेकीप्रमाणेच हा बाप राज्यातील लाखो लेकींची काळजी वाहतो. म्हणूनच माझी कन्या भाग्यश्री योजना, मातृवंदना योजना, मुलींना मोफत शिक्षण योजना अशा अनेक योजनांद्वारे बालिकांचं भविष्य सुरक्षित करण्याची तरतूद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली. अशा या मेणाचे काळीज लाभलेल्या आणि महाराष्ट्रातील बालिकांची काळजी घेणाऱ्या बापाला व राज्यातील लेकींना बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.